तुम्हाला लोकशाहीची आणि आकडे आणि संख्याबळाची चाड असेल तुम्हाला आता हे भाषा आम्हाला आता वापरावी लागते तुम्हाला जर चाड असेल तर तीन सदस्य असलेल्या पक्षानं विरोधी पक्षनेतेपद घेताना जरा जनाची नाही मनाची बाळगली होती की तुमच्याच विधीमंडळाच्या सचिवांनी जे मला लेखी पत्र दिलेलं आहे की अशा पद्धतीनं दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही त्याच्यावर जरा वाचन करा आणि त्या संदर्भात बोला परंतु ज्यांनी मुद्दामून खोटं बोलायचं ठरवलेलंच असेल झोपलेल्या माणसाला जागा करता येतं ढोंग केलेल्या सोंग केलेल्या माणसाला जागा करता येत नाही त्यामुळं दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही हे मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यावं नपेक्षा तुमच्या सचिवांनी दिलेलं पत्र या पत्राचं तुम्ही स्वतः अभ्यास आणि वाचन करावं उपमुख्यमंत्री ती वेळ पडल्यास माझं नाव घेणं की न घेणं परंतु सरकारनं स्वतःचं काम तर करावं विरोधी पक्ष नेतेपदाची निवड तर लावावी त्यामुळं उद्धव साहेब माझं नाव घेतील की अन्य कोणाचं नाव घेतील त्या तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे त्यावेळेला त्या संदर्भामध्ये आपण भाष्य करू परंतु सरकारनं पहिल्यांदा विरोधी पक्ष नेते पदाच्या निवडीचा कार्यक्रम लावला पाहिजे त्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित होईल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं आहेत की दिल्लीमध्ये संसदेमध्ये देखील दहा टक्के मतदान त्यांना सदस्य नव्हते म्हणून दिलं नव्हतं म्हणून आता त्यांना सदस्य आलेत राहुल गांधींना दिलं तसं तुम्ही सदस्य दहा टक्के घेऊन या दोन हजार एकोणतीस लागेल चार थांबा म्हणताय असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल बोलताना आम्हाला आदर राखूनच बोललं पाहिजे आणि मी आदर राखूनच बोलतो पण ते अज्ञानी आहेत का त्यांनी दिल्लीमध्ये जावं आणि ज्या वेळेला दिल्लीचे मुख्यमंत्री आपचं सरकार केजरीवालांचं होतं त्यावेळेला सत्तर आमदारांचं ते सरकार होतं सत्तर आमदारांचं ते राज्य आहे त्या सत्तर आमदारांपैकी सदुसष्ट आमदार हे आप पक्षाचे आम आदमी पक्षाचे केजरीवालांचे होते सदुसष्ट आमदार आणि भाजपाचे फक्त तीन होते जर एवढीच तुम्हाला लोकशाहीची आणि आकडे आणि संख्याबळाची चाड असेल तुम्हाला आता हे भाषा आम्हाला आता वापरावी लागते तुम्हाला जर चाड असेल तर तीन सदस्य असलेल्या पक्षानं विरोधी पक्ष नेतेपद घेताना जरा जनाची नाही मनाची बाळगली होती का याचं उत्तरसुद्धा या नेत्यांनी दिलं पाहिजे